हो काय हो, देवाने हाक मारला तेव्हा कुठे होतात? काय रे, देवाने हाक मारला त्यावेळेस कुठे होता?
तर ह्याला विचारा, मला कशाला विचारता वाव?
माझं काय नाही आता, माझं कायच नाहीये, माझं सोडा सगळं आता.
पण काय सोडायचं तरी काय?
आता मंडळी नो, याचं काय झालंय ते माहिती आहे का तुम्हाला? कसं माहित असेल? अहो या बिचाऱ्याचं ब्रेकअप झालंय.
अरे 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 नको रे. गंगी आहे, अगं गंगी गेली ना सोडून.
अरे जाऊ दे, मी हाय.
तिला कुठं कुठं नाही फिरवली, सगळीकडं फिरवली, हवं तेवढं नको कोंबून कोंबून भरवलं, तरी गेली रे सोडून माझी गंगी गेली, मला गंगी राहू दे.
गंगी जाऊ दे, मी हाय.
अरे तो आहे ना, मग गंगी कशाला अजून?
गलबती मेला हा आयला का उपयोग?
अरे याच्यामुळे सोडून गेले असेल.
त्याची बायको आणि मला तर माझ्यासोबत कसे सोडून जायची?
अरे हे बघा, तुम्हाला कशासाठी बोलवलंय माहित आहे का? देवाने आपल्याला कामगिरी सोपवली.
सध्या मी दुःखात आहे, पण माझ्या काय होण्याचं नाही. मी सध्या दुःखात आहे, ज्याचं जलत त्यालाच कळत, त्यामुळं तुम्ही मला सांगू नका. काय असेल तर ह्या आणि तुम्ही बघून घ्या.
आता हा दुःखात तर मी पण दुःखात, तर ह्याची मुले चालले तर माझी पण चालले.
तुझी कुठनं जळली
आता यांना सावरू का देवांचं काम करू? तुमच्याने झेपणार आहे असं मला वाटतच नाही. चला आपण एक नवा भिडू बोलूया.
तर याला एवढं माहित आहे, ह्याच्यानं काय झेपणार तर माहित आहे. मग आम्हाला काय सांगा तू का एवढं तर त्याला होतं. आम्ही नव्हते.
आत्ता तर तू बोललास आत्ता की मला नाही झेपणार, मी दुःखात आहे.
याला बाजूला ने रे, बाजूला ने, नाही तर उगाच कांसात खाला. बाजूला ने.
तुला झेपणार आहे? झेपणार आहे का?
त्याच्या नाही जपणार, माझ्या नाही जपणार. आता बोलवा काय तर कोणतो.
अरे मग तेच सांगतोय, नवा भिडू बोलू. हाक मारू का?
परंपरा आहे ना, बोलावी लागेलच ना. तू आलायस इथे, हा आला इथं, मी हाय मधी. बॉबड्याला बोलवायची परंपरा आहे. कसं आहे ना हो, 15 वर्ष झाली आमची इथं आणि हा आमचा सुरू झाला प्रवास. कधी गावागावात, कधी ह्या गावात तर कधी त्या गावात, कधी मुंबईत तर कधी पुण्यात, आणि आता आम्ही चाललोय परदेशात.
आम्ही पण येणार.
तुला नेणार आहे कोण?
झाले तुझे होम मिनिस्टर आले, भाऊजी झाले.
म्हणजे आता हे लोक
मी तुझा शेजारी ना,
मी कुठे मारला माझ्या बाजूला असतो. या तू मला आधार दे, आधार दे, मी दुःखात आहे.
मी पुसताय मी.
माझं दुःख चेहऱ्यावर नसलं तरी आतून आहे.
मग आतमध्ये पुसता.
माझं सगळं ना गच्च झालंय.
हा,
तुला काय सांगू, गच्च झालंय माझं.
ते नको सांगू,
अरे बाबा, तुझे नट ढील झाले असतील. गच्च कुठं नट ढील.
मी पीठ करतो.
का तू काय वेल्डिंगवाला आहे?
नाही, शेजारी हाय,
तू कसा पण अस रे, पण तू आता माझा आधार आहेस.
मग आधारच आहे तुझा. मी शेजारी आहे ना.
मला वाटतंय हा आधार नाही, आजार आहे आजार. तेव्हा सोडून जात आहेत पोरी तुला.
अरे असलं काय बोलता तो? असलं काय बोलता तुम्ही?
ए असं नको बोलू.
शेजारी आहे मी त्याचा.
भाव बिचारा चांगला आहे, कोणाच्या आगीत नाही का कोणाच्या दुधीत नाही, त्यासोबत माझ्यासोबतच असतो.
चला चला, तुमचं पोथी पुराण बस झालं, आपण भिडू बोलवूया.
आवाज कमी आहे वाटत.
इथं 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 माझी बाजू कुठे? ही इथं कुठे? इथं आवाज परत. हा फुसफुसला का खाल्लं?
अरे तो माझा खाली आहे ना, वरडतोय बघ.
हा आवाज येत नाही खायला फुसफुसत काय रे?
आबा आबा इथं बसलाय.
हा
काहीतरी घोटमेट हाय.
आबा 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 हात आहे तो. आबा इथं बसलाय.
हा
तिकडनं तिकडनं तिकडनं.
काय मी आडवे नेत आहे.
हा हा तिकडं
मी आडवे नेत आहे, आडवे नेत आहे.
गेला गेला गेला. सोड सोड, जाऊ दे.
शे
गेलो.
गावाला गावाला जाऊ दे.
अरे मी बरोबर माझा खाल्ला होता.
गावाला जाऊ द्या.
गाराटला गाराटला.
हो, हो, हो.
गप्पा गप्पा.
काय गप्पा?
काय वराटा पण ठेवलंय.
काय एक नंबर.
आपण नगच आहे.
अरे कुठं मित्र ना तू? तूच बरोबर ना.
आता वाटतं कशाला बोलवलं याला.
आम्ही काय कमी होत आहे आलाय?
तुम्ही काम करणारे होते काय? अरे
हाक मारलास ना आता सांग आता.
आता आता आठवलं, आता आठवलं. मला इथं बोलवलं कशाला?
अरे एक आहे ना अडकवायचंय आणि एकाला आहे ना ते सोडवायचंय.
हा.
नेमका अडकलाय काय?
सोडवा रे सोडवा.
अरे काय बांधलेस ना तरी दाखव.
अरे मी हाय तुझा शेजारी.
अरे नक्की याला झालंय काय?
अरे सोड.
गप! सुटला काय, सुटला काय? हा हा हम्म, हम्म.
कामाचा आहेस तू. धर धर धर
दिसत दिसत नाही, दिसत नाही.
धर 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 धर.
ए!
हात का लावला? हात का लावला?
ए!
हात का लावला?
नाही लावला त्याला. हा? ए, ए.
ए!
ए, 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 अजिबात नाही. ए, घे तुझा मोठा दांडका घे. हे दे. ठेव तिथं. अजिबात नाही. टाकीन ना माझं वेल्डिंग करून.
चार लोकांसमोर तुम्हाला हात लावलात, उद्या काय म्हणतील ती?
ए! अरे काय म्हणती? अरे मी तुझा तो दांडका पडला ना तो दिला, बाकी काय नाही.
सध्या माझा दिवस वाईट आहे.
का?
एक गंगी गेली सोडून, तू चार लोकांसमोर मला हात लावतो,
अरे काय बोलस तुला?
ए
अरे लढू नको, लढू नको.
हे बघ, हे बघ, नेमका कुठं हात लावला मी? काय असं काय नाही आलं. हा अजिबात नाही.
तो बघ,
तुला सगळं समजतंय, मी हात लावला नाही.
तू रडू नको, मी हाय.
ए तुला फक्त ते असं टच झालं असं. ऐकशील माझं, ऐकशील
अरे मागापासून मला वासाचा घुमघुमाट येतो रे, वास येतो चांगला.
कसला? नाही नाही, वास येत नाही.
व्हय? अरे व्हय, तू वास येतोय रे.
मी वास घेऊ नको ना बावार तो.
अरे जवळ जवळ आला मला वास येतो.
वास वास कुठे येतोय?
नाही काय नाही.
ए,
कुठं वास येतोय? तरी सांगितलं होतं सकाळ सकाळ जाऊन ये.
थांब.
काढला वास?
ए, दाखव ए.
कुठं काय?
काय नाही रे, काय नाही, तुला तिकडे.
काय नाही.
ए,
ए, तरी पण घेतला.
दाखव. पुढं काढ तुझा, पुढं काढ, पुढं काढ.
काय पुढं काढू? पुढं काय?
अरे हात पुढं काढ.
जा रे.
देव दाखव. हा गजरा बघितल्यासारखा वाटतोय कुठं तरी.
अरे वाटत पडला होता, वाटत.
वाटा पडला होता.
थांबा ए, सगळ्यांनी थांबा, सोक्षमोक्षीचाच लावतो.
अरे बाजारात आणलाय.
तू काय बाई आहेस बाजारात गजरा आणायला?
हा?
अरे ह्याच्यावर केस कोणाचे? केस कोणाचे? खरं खरं सांग मला, हा तू कुठून आणलास?
बाजारातून.
बाजारात केसावर कोण देत हार?
ते गजरेवाली.
तिचं नाव काय?
मला माहित नाही.
मला माहिती आहे.
मग तुला माहित आहे तर तू सांग.
तिचं नाव बहुतेक गंगी.
गंगी. तुला कसं माहित तिचं नाव गंगी?
तो गजऱ्याचा वास मी कधी कधी घ्यायचो. ए, पण माझं त्यात काही नाही आहे.
म्हणजे हा गजऱ्याचा वास घ्यायचा, ह्याच्याकडे गजऱ्याचा गजरा हाय. अरे मग कोणाकडे, माझ्याकडे काय आहे?
ए थांबा थांबा सगळ्या, तुझ्या का काठी येते घे पटकन. हा.
अरे पण मी जो शेजारी आहे, मी काय नाही केलंय.
शेजारी शेजारी म्हणून माझा गला आवडलास, लाज वाटली पाहिजे तुला दलबद्री मियाला.
मी काय म्हणतो,
तरीच म्हटलं काजूच्या हे काजू आणायला कुठे जाता तुम्ही?
काजू काजू बोंडा लागलेत.
गवळणी कुठून आता ते बघा तुम्ही.
हे?